अखेर कोल्हापूर जिल्हा परिषद कर्मचारी राजेंद्र sanagar यांचा मृतदेह शनिवारी kawalesad येथे सापडला. amboli वर्षा पर्यटनासाठीचं एक प्रसिद्ध ठिकाण. वर्षा पर्यटनासाठी amboli येथील kawalesad परिसरात गेलेल्या कोल्हापूर जिल्हा परिषद कर्मचारी राजेंद्र बाळासाहेब sanagar यांचा मृतदेह शनिवारी सापडला. kawalesad दरीत दोनशे फूट खोल अंतरावर त्यांचा मृतदेह आढळला. एनडीआरएफचे पथक व गळे गावातील ग्रामस्थांच्या मदतीने यांचा मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात आला. sanagar हे शुक्रवारी मित्रांच्या सोबत वर्षा पर्यटनासाठी amboli येथे गेले होते. जिल्हा परिषदेतील आठ कर्मचारी व इतर मित्र मिळून असे चौदा जण सोबत होते. शुक्रवारी ते kawalesad पॉइंट येथे फिरत असताना रेलिंगवरून पाय घसरला. पाय घसरून ते दरीत कोसळले. शुक्रवारी संध्याकाळी त्यांची शोधाशोध करण्यात आली, पण दाट धुके, अंधार यामुळे बचाव कार्यात फारच अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे शुक्रवारी सायंकाळी शोधकार्य थांबवले होते. शनिवारी सकाळी शोधकार्यास सुरुवात करण्यात आली तेव्हा एनडीआरएफचे पथक व गळे ग्रामस्थ यांच्या मदतीने शोध मोहीम राबवली. दरीत दोनशे फूट अंतरावर त्यांचा मृतदेह आढळला. दरम्यान sanagar यांचे अपघाती निधन झाल्याचे बातमी कळताच कोल्हापुरातून त्यांच्या मित्रपरिवाराने आंबोलीकडे कावळेसादकडे धाव घेतली. News great maharashtra, Kolhapur.